नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाळी 14 क्विंटल किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे. काबुली हरभरा पुढील बाजार समिती मालेगाव अवकाळी 15 क्विंटल किमान दर 4790 रुपये, कमाल दर 5648 रुपये, सर्वसाधारण दर 5450 रुपये जात आहे. काटे हरभरा पुढील बाजार समिती मंगरुळपीर अवकाळी आहे 247 क्विंटल किमान दर 5500 रुपये, कमाल दर 6030 रुपये, सर्वसाधारण दर 5900 रुपये जात आहे. काटे हरभरा पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी अवकाळी 34 क्विंटल किमान दर 5752 रुपये, कमाल दर 5752 रुपये, सर्वसाधारण दर 5752 रुपये जात आहे. लाल हरभरा पुढील बाजार समिती अकोला अवकाळी 554 क्विंटल किमान दर 5000 रुपये.